सध्या Kolhapur ते मुंबई या मार्गावर सकाळच्या सत्रात विमानसेवा सुरू आहे. प्रवाशांच्या मागणीवरून खासदार dhananjay mahadik यांनी पाठपुरावा केला आणि 2 मार्चपासून सायंकाळच्या सत्रातही Kolhapur मुंबई Kolhapur अशी विमानसेवा सुरू होतीये. सुरुवातीला आठवड्यातील 2 दिवस सायंकाळची Kolhapur मुंबई विमानसेवा असेल, पण लवकरच संपूर्ण आठवडाभर सायंकाळची विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न असल्याचं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय. Kolhapur विमानतळ झपाट्यानं विकसित होत आहे. सध्या Kolhapur आतून मुंबई, बँगलोर, हैदराबाद, तिरुपती आणि अहमदाबाद या मार्गावर प्रवासी विमानसेवा सुरू आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून 2 मार्चपासून Kolhapur ते मुंबई या मार्गावर सकाळी आणि सायंकाळी अशा दोन्ही वेळी विमानसेवा सुरू होत आहे. दर मंगळवारी आणि गुरुवारी सायंकाळी 4:30 वाजता मुंबईतून स्टार एअरवेजचं विमान Kolhapurच्या दिशेनं उड्डाण करेल आणि 5 वाजून 35 मिनिटांनी हे विमान Kolhapurात येईल. तर सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी Kolhapur विमानतळावरून पुन्हा मुंबईच्या दिशेनं विमानाचं उड्डाण होईल आणि 7 वाजून 10 मिनिटांनी हे विमान मुंबईला पोहोचेल. 2 मार्चपासून ही नवी प्रवासी हवाई सेवा सुरू होत असून पहिल्या टप्प्यात दर मंगळवारी आणि गुरुवारी सायंकाळच्या सत्रातील स्टार एअरवेजचं विमान प्रवासी सेवा देईल. लवकरच आठवड्यातील 7ही दिवस सायंकाळच्या सत्रातील Kolhapur मुंबई विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न असेल. तसंच सायंकाळी 4:30 ऐवजी सायंकाळी 7-7:30 नंतर मुंबईहून विमान उड्डाण करेल यासाठी प्रयत्नशील असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलंय. मात्र तुर्तास तरी Kolhapur मुंबई Kolhapur या मार्गावर सकाळी आणि संध्याकाळी अशा 2 वेळी विमानसेवा सुरू होत असल्यानं प्रवाशांची मोठी सोय झाली आहे.